माझं सिलेक्शन म्हणजे माझं जॉईनिंग ॲज अ तहसीलदार एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झालं आणि माझं लग्न दोन हजार दोनमध्ये झालं. म्हणजे तहसीलदार झाल्यानंतर तब्बल चार वर्षांनंतर माझं लग्न झालं. आणि तालुक्याचं तहसीलदार असणं म्हणजे एक फार वेगळी गोष्ट असते बरं का, की हाताखाली भरपूर सारा स्टाफ असतो आणि त्याच्यासोबत घरामध्ये सुद्धा काम करणारे भरपूर सारे लोक असतात. म्हणजे तालुक्याला तहसीलदार असताना मला स्वतःच्या पांघरुणाची घडी कधीच घालावी लागली नाही किंवा स्वतःच्या समोर वाढून जे ताट आणलेलं आहे ते जेवण झाल्यानंतर उचलून सुद्धा कधीच ठेवावं लागलं नाही. अशा सगळ्या परिस्थितीनंतर जेव्हा चार वर्ष मी तहसीलदार होते आणि त्याच्यानंतर माझं लग्न झालं तेव्हा सणावारांसाठी मी नांदेडला म्हणजे माझ्या सासरी जात असे. म्हणजे काय होतं माहीत आहे का, की पद हे पदाच्या जागी जर आपण ठेवलं ना तर व्यवस्थित आपल्याला प्रत्येक भूमिकेला न्याय देणं जमतं बरं का. समाजामध्ये वावरत असताना आणि बऱ्याच प्रोग्राम्सना गेल्यानंतर वेगवेगळ्या मुलींची भेट होते, त्यांच्या आईंची भेट होते आणि त्यांच्याशी झालेल्या चर्चेमधून जे मला जाणवतं त्यातल्या दोन मुद्द्यांच्या संदर्भानं आज मी आपल्याशी आवर्जून बोलणार आहे. हे दोनही मुद्दे असे आहेत की ज्याच्यामुळे मी थोडीशी व्यथित होते आणि आजचं हे ऑकेजन बघता या दोनही मुद्द्यांची चर्चा आपल्याशी केलीच पाहिजे किंवा मला जे फील होतं ते आपल्यापर्यंत एक्सप्रेस केलंच पाहिजे असं मला वाटतं. म्हणून मी फक्त ते दोन मुद्दे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच्या अगोदर मी माझ्या स्वतःच्या उदाहरणापासून सुरुवात करू इच्छिते. माझं सिलेक्शन म्हणजे माझं जॉईनिंग ॲज अ तहसीलदार एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये झालं आणि माझं लग्न दोन हजार दोनमध्ये झालं. म्हणजे तहसीलदार झाल्यानंतर तब्बल चार वर्षांनंतर माझं लग्न झालं. आणि तालुक्याचं तहसीलदार असणं म्हणजे एक फार वेगळी गोष्ट असते बरं का, की हाताखाली भरपूर सारा स्टाफ असतो आणि त्याच्यासोबत घरामध्ये सुद्धा काम करणारे भरपूर सारे लोक असतात. म्हणजे तालुक्याला तहसीलदार असताना मला स्वतःच्या पांघरुणाची घडी कधीच घालावी लागली नाही किंवा स्वतःच्या समोर वाढून जे ताट आणलेलं आहे ते जेवण झाल्यानंतर उचलून सुद्धा कधीच ठेवावं लागलं नाही. अशा सगळ्या परिस्थितीनंतर जेव्हा चार वर्ष मी तहसीलदार होते आणि त्याच्यानंतर माझं लग्न झालं तेव्हा सणावारांसाठी मी नांदेडला म्हणजे माझ्या सासरी जात असे. मग अशा परिस्थितीमध्ये नेहमीच सणावारांसाठी जायची आणि आपल्या सगळ्यांचा म्हणजे विशेषतः इथे जो महिला वर्ग बसलेला आहे त्यांचाही हाच अनुभव असेल की जेव्हा असे सणवार असतात ना तेव्हा आपल्या कामवाल्या मावशीबाई हमखास बुट्टी मारतातच. येस, म्हणजे अगदी तुमचाही अनुभव तोच आहे, तुमच्या चेहऱ्यांवरून मला जाणवलं लगेच.
मग अशा परिस्थितीमध्ये मी नेमकी सणावारांसाठी तिथे जायची, नेमक्या सगळ्या मावशीबाई सुट्टीवर गेलेल्या असायच्या. अशाही परिस्थितीमध्ये जी मी इथे कधी स्वतःच्या पांघरुणाची घडी घातली नाही, स्वतःच्या समोरचं ताट कधी उचलून ठेवलं नाही, पण तिथे माझ्या दोन्हीही जावांच्या बरोबरीनं सगळं काही घरकाम करत असे. म्हणजे अगदी फक्त स्वयंपाकच नव्हे तर स्वयंपाकासोबतच धुणं, भांडे, झाडून काढणं, फरशी पुसणं, सगळं सगळं करत असे. आणि मला त्याच्यामध्ये कधीच काही वावगं वाटलं नाही किंवा मला कोणीतरी सांगितलं तरच मी काम करेन असं सुद्धा कधीच घडलं नाही. कारण मला स्वतःला दिसायचं मावशीबाई नाही आहेत, दोघीही काम करतायत तर मलाही काम करायलाच हवं आहे. म्हणजे काय होतं माहीत आहे का, की पद हे पदाच्या जागी जर आपण ठेवलं ना तर व्यवस्थित आपल्याला प्रत्येक भूमिकेला न्याय देणं जमतं बरं का. म्हणजे जसं मी तहसीलदार आहे पण ती ऑफिसमध्ये आहे किंवा ऑफिसच्या कामांच्या संदर्भानं आहे, पण जेव्हा इथे मी घरी आलेली आहे तेव्हा मग कुणाची तरी भाऊजाई आहे, कुणाची सून आहे, कुणाची काकू आहे आणि या सगळ्या नात्यांना न्याय देणं हे सुद्धा माझं काम आहे ना. म्हणून हे बाकीचं घरकाम करताना किंवा जिथे मला आयतं ताट वाढून आणलं जायचं तिथे घरातल्या सगळ्या सदस्यांना वाढताना किंवा एखादा पदार्थ वाढला नाही म्हणून मग आई कधीतरी नाराज व्हायच्या, तर त्यांची ती नाराजी सहन करतानाही मला काहीच असं वाटलं नाही की आपलं माझा काहीतरी अपमान होतोय वगैरे वगैरे, जे दुर्दैवानं आजकालच्या मुलींच्या बाबतीमध्ये होताना मी बघते, म्हणून तर हा मी विषय काढते ना. मग अशा परिस्थितीमध्ये त्याच्या अगोदर, त्या मुद्द्यावर येण्याच्या अगोदर मला हे सुद्धा सांगायचं आहे की जर आपण आपलं पद एका ठिकाणी आणि बाकीचे सगळे रिलेशन्स त्या रिलेशन्सच्या ठिकाणी असं व्यवस्थित सेग्रिगेशन किंवा बायफर्केशन करायला शिकलो ना तर व्यवस्थित प्रत्येक भूमिकेला न्याय देणं आपल्याला शक्य होतं. पण मी काही अशाही लेडी ऑफिसर्स पाहते की ज्या स्वतःचं पद घरामध्ये घेऊन जातात आणि मग घरामध्ये सुद्धा नवऱ्यावर बॉसिंग, मुलांवर बॉसिंग असं जेव्हा ते सुरू करतात ना तेव्हा घरातलं वातावरण हसरं खेळकर छान राहत नाही आणि दुर्दैवानं त्यांच्या हे लक्षात सुद्धा येत नाही की हे आपलं घर असं का होत आहे ते. म्हणून त्याच निमित्तानं मला हा पहिला मुद्दा मी चर्चेसाठी जो घेते तोच मांडते आपल्यासमोर. आजकाल बरेच आई वडील मला भेटतात, विशेषतः आई ही कॅटेगरी मला भेटते आणि ते सांगतात, आम्ही ना आमच्या मुलीला अगदी स्वयंपाकघरात येऊ सुद्धा देत नाही, तिला कोणतंच घरकाम सांगत नाही, आम्ही फक्त तिला हेच सांगत असतो की बाई गं तू सुद्धा त्या मॅडमसारखा भरपूर अभ्यास कर, छान शिक आणि त्या मॅडमसारखी खूप मोठी हो, असं आम्ही तिला सांगत असतो. असं भरपूर सारे जण मला सांगतात. वडील पण याच्यामध्ये बरेचदा असतात की आम्ही तिला घरकाम काहीच सांगत नाही, तिनं अभ्यास करावा, तुमच्यासारखं खूप मोठं व्हावं अशी आमची अपेक्षा आहे, हे सुद्धा तेही सांगत असतात.
आणि फक्त आई वडीलच सांगतात अशा गोष्टी असं नाही, तर ह्या मुलीसुद्धा ज्या कॉलेज गोईंग आहेत त्यासुद्धा इतक्या छान पद्धतीनं हसत हसत सांगतात ना की मला तर घरातलं काहीसुद्धा येत नाही बरं का. म्हणजे अगदी साधा पालक कोणता आणि चुका कोणता यातला फरकसुद्धा मला कळत नाही, हरभऱ्याची डाळ कोणती आणि तुरीची डाळ कोणती यातला सुद्धा मला फरक कळत नाही, हे ते अगदी अभिमानानं सांगतात. आणि मग मला प्रश्न पडतो की खरंच आपण मुलीला घरकाम अजिबात सांगत नाही, तिला स्वयंपाकघरात शिरूसुद्धा देत नाही आणि या मुलींना पालक आणि चुका, तूर डाळ आणि हरभरा डाळ ह्यातला फरक माहीत नाही, हे अभिमानानं सांगण्यासारखी गोष्ट आहे का? मला वाटतं याच्यावर आपण खरंच पुनर्विचार करायला हवा. म्हणजे चूल आणि मूल याच सगळ्या प्रथेमध्ये महिला वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या सं अगदी कोमेजून राहिली, चूल आणि मूलच्या पलीकडे तिला कोणतं विश्वच नव्हतं वगैरे वगैरे जे पूर्वीपासून सांगण्यात आलेलं आहे आणि त्याचीच प्रतिक्रिया म्हणून हे चूल मूल झुगारून देऊन आपण पुढे येत आहोत, आपण स्वतःचं करिअर घडवत आहोत, ही करिअर घडवतोय, स्वतःचं अस्तित्व स्वतंत्रपणे निर्माण करतोय, ही खूप चांगली गोष्ट आहे. पण चूल आणि मूल याच्याबद्दल पूर्णतः एवढा तिरस्कार करण्याची खरंच गरज आहे का, हा मुद्दा मला मांडायचा आहे. आणि अर्थात याच्याही पुढे हाच मुद्दा मी अजून व्यवस्थितरित्या क्लॅरिफाय करणार आहे. त्याच्यासाठी मी कोरोनाचं उदाहरण घेते. कोरोनाचा काळ आपल्या सगळ्यांसाठीच वाईट होता. म्हणजे जे कोणत्या वेगवेगळ्या रूमवर राहत होते किंवा हॉस्टेलवर राहत होते त्यांनासुद्धा मग आपापल्या गावी जावं लागलं. अशा सगळ्या परिस्थितीमध्ये अनेक घरांमध्ये असंही घडलं की स्वयंपाकघरात सगळं काही आहे पण बनवायचं कसं हे माहीत नाही ना. मग उलट तर माझं म्हणणं असं आहे की घरकाम म्हणजे बेसिक घरकामातल्या बेसिक ज्या गोष्टी आहेत की घर नीटनेटकं ठेवणं, त्याच्यानंतर मोजके तरी पदार्थ स्वतःचं पोट भरू शकेल एवढे तरी पदार्थ आपल्याला स्वतः करता येत असणं, हे एक स्किल आहे. त्याच्याकडे अगदी घरकाम आहे, चूल आणि मूलमध्ये आम्हाला कुठेतरी जखडलं जात आहे म्हणून ह्याचा आम्ही अगदी तिरस्कार करतोय किंवा हे अगदी झुगारून देतोय, अशा एवढ्या तीव्रतेचा विचार करण्याची गरज नाही. एक टोक किंवा थेट दुसरं टोक असं गाठण्याची गरज नाही. तर माझं म्हणणं असं असतं की घरकाम असो किंवा स्वयंपाकघरातले काही मोजके पदार्थ असो, स्वयंपाकघरसुद्धा नीटनेटकं ठेवणं असो, या गोष्टी स्किल म्हणून जर आपण बघितल्या तर फक्त मुलींनाच नव्हे तर मुलांना सुद्धा त्या आल्याच पाहिजेत, हे माझं प्रामाणिक मत आहे. कारण आजकाल मुलंसुद्धा शिक्षणासाठी दुसरीकडे जात आहेत. मेसचं खाणं त्यांना बोर होत आहे, कधी त्यांनी रूम केलेली असते पण तिथे मग काय बनवायचं, बनवता येत नाही, अपरिहार्यपणे बाहेरचं खायचं आहे. म्हणजे आता तर बरेच जण असंही म्हणतील की खाण्यापिण्याचा आम्हाला काही प्रश्न नाही, कारण भरपूर सारे हॉटेल्स आहेत, अगदी प्रत्येक वेळेस वेगवेगळ्या हॉटेलची जरी टेस्ट करायचं म्हटलं तरीसुद्धा आमचं आयुष्य सुखात निघून जाऊ शकतं, किंवा झोमॅटो स्विगी आहे त्याच्यामुळे आम्ही मागवून पण घेऊ शकतो. पण मला हे सुद्धा सांगावंसं वाटतं की आपण आठ दहा दिवस कुठेतरी फिरायला जातो आणि मग आपल्याला ओढ लागते घरच्या जेवणाची. बाहेर कितीही आपण पंचपक्वान्न वेगवेगळ्या व्हरायटीज खात असू तरीसुद्धा घरातलं अन्न स्वतः आपण जोपर्यंत खात नाही तोपर्यंत पोट भरल्याचं समाधान आपल्याला होत नाही. आणि बाहेरचं फूड खरंच किती हेल्दी आहे याचाही पुन्हा विचार व्हायलाच हवा ना. सो आता तरी मला हे सांगायचं आहे की या घरकामांकडे अशा वेगळ्या दृष्टिकोनातून बघण्याच्या ऐवजी एक स्किल म्हणून जर बघितलं आणि आपल्यालाही ते आलंच पाहिजे, आवश्यक तेवढं तरी आलं पाहिजे किंवा पुरेसं तेवढं तरी आलं पाहिजे, हा जर आपण विचार केला तर मला वाटतं घरकामं आम्ही अजिबातच करत नाही हे अभिमानानं सांगण्याची गरज आपल्याला कदाचित उरणार नाही सुद्धा. आणि आणखी एक महत्त्वाचा मुद्दा मला याच ठिकाणी मांडावासा वाटतोय. आपण फॉरेनचं भरपूर सारं कल्चर ॲडॉप्ट केलं आहे. आपण पार्टी कल्चर घेतलं आहे, त्यांचं फूड कल्चर घेतलं आहे, आणखी बरेच वेगळ्या वेगळ्या प्रकारचे नाईट आऊट वगैरे वगैरे ते सगळेच मी सांगत बसणार नाही, पण असं सगळं फॉरेनचं कल्चर घेत असताना आपण त्यांचं हे पण तर कल्चर घेतो का? फॉरेनमध्ये तुम्हाला मेड दिसतात का? म्हणजे मावशीबाई आपण ज्यांना म्हणतो अशा मावशीबाई तिथे असतात का? अजिबात नाही. या सगळ्या पाश्चात्य कंट्रीजमध्ये तर सगळंच्या सगळं, तुम्ही कितीही मोठे पगारदार असा किंवा कितीही मोठं पोझिशनवर असा, घरातले सगळे कामं करण्यासाठी स्वतःच तिथे झटावं लागतं. मग माझ्या घरातले कामं मी स्वतः करेन किंवा ॲटलिस्ट करणार नाही तर किमान मला ते आलं तरी पाहिजे, इमर्जन्सीमध्ये तरी करता आलं पाहिजे, एवढा तरी विचार करायला हवा ना. पण तसा विचार आपण करतो का? आणि हे उदाहरण आत्ता जस्ट आठवण्याचं कारणसुद्धा हे होतं की माझी नुकतीच लंडनला स्थायिक झालेली चुलत बहीण आली आली होती आणि इथे ती जॉब करत होती. म्हणून ह्या माझ्या चुलत बहिणीला प्रियंकाला मी जेव्हा विचारलं की तू लंडनमध्ये आता काय करतेस, कारण मला वाटत होतं की ती कदाचित तिथे पण जॉब करते की काय, आणि तिने इतकं छान उत्तर दिलं, मी सध्या मेड इन लंडन आहे. म्हणजे आपण जे म्हणतो ना made in China, made in America, तसं मेड इन लंडन जरी असलं तरी हे स्पेलिंग वेगळे, एम ए आय डी. म्हणजे लंडनमध्ये सगळी घा घरची कामं मला स्वतःलाच करावी लागतात, म्हणून कामवाल्या मावशीबाईंना जे इंग्लिशमध्ये मेड म्हटलं जातं. सो ती मला हसत हसत म्हणाली की मी मेड इन लंडन आहे. मग हे फॉरेनचं कल्चर आपण का नाही घेत? म्हणजे आपल्या सोयीचे सगळे कल्चर घेणार आणि जिथे आपल्याला त्रासदायक वाटतंय तिथे मात्र लगेच सोडणार, हा मुद्दा बरोबर नाही ना. आणि बेसिकली ह्या गोष्टी त्रास वाटण्याच्या नाहीत तर ह्या कुटुंब कौटुंबिक सौख्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाच्या आहेत, आपल्या स्वतःसाठी खूप महत्त्वाच्या आहेत, हा विचार तरी आपण केला पाहिजे ना. आणि इव्हन मी खूप प्राऊडली सांगते की माझे स्वतःचे माझे हड हजबंड देखील M B B S M D आहेत, पण जेव्हा इलेक्शन्स लागायचे आणि माझी मुलं अगदी छोटी छोटी होती तेव्हा त्यांना सांभाळण्याचं, त्यांना खाऊ घालण्याचं कामसुद्धा किंवा त्या वेळेपुरतं सगळं घर व्यवस्थित ठेवण्याचं काम माझ्या हजबंडने सुद्धा केलं.
म्हणजे जे मी म्हटलं की फक्त मुलींनाच हे सगळं आलं पाहिजे असं नाही, तर मुलांना सुद्धा येणं ही काळाची गरज आहे. आणि अर्थात दुसरा मुद्दा हा पण लगेच येतोय ना, की आता हे मुलं जेव्हा मोठी होऊन लग्न करणार आहेत तेव्हा त्यांच्याही बायकांना काहीच येत नसणार नाही. अशा वेळेस तुलाही काहीच येत नाही, मलाही काहीच येत नाही म्हणण्यापेक्षा तुला काही येत नसलं तर मला थोडंसं तरी येतं, याच्यासाठी तरी ह्या मुलांनी किमान शिकून घेतलं पाहिजे ना. एनिवे, जोक अपार्ट, पण खरंच आपल्याला मोजक्या तरी गोष्टी येणं किती आवश्यक आहे हे मी तुम तुम्हा तुमच्यापर्यंत पोहोचवू इच्छिते. त्याच्यासोबतच आणखी एक मुद्दा मला असा जाणवतो की खरं तर शिक्षणामुळे आपली वैचारिक प्रगल्भता वाढली पाहिजे, आपले विचार परिपक्व झाले पाहिजे अधिकाधिक, पण तसं होताना दिसत नाही. म्हणजे बघा, आता पूर्वीच्या तुलनेमध्ये मुलीसुद्धा आणि मुलंसुद्धा खूप हायर एज्युकेशन घेत आहेत, जास्तीत जास्त ते शिकत आहेत. इतकंच नव्हे तर पूर्वीचं लग्नाचं वय बऱ्यापैकी कमी होतं आणि आता जवळपास चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस किंवा अगदी तीससुद्धा काही वाटत नाही, अशा पद्धतीचा समाज आपला बदलाकडे चाललेला आहे. मग माझं म्हणणं असं आहे की ह्या तुमच्या वाढलेल्या शिक्षणासोबत आणि तुमच्या वाढलेल्या वयासोबत ही वैचारिक प्रगल्भता सुद्धा वाढली पाहिजे ना. पण प्रत्यक्ष समाजामध्ये बघत असताना ही वैचारिक प्रगल्भता किंवा परिपक्वता वाढल्याचं अजिबात दिसत नाही. त्याच्या उलट काय वाढलं आहे तर त्याच्या उलट अहंकार वाढला आहे. आणि प्रत्येकच जण इतकं आर्थिकदृष्ट्या सक्षम झालेलं आहे की कुटुंब टिकवणं किंवा कुटुंबामध्ये राहणं किंवा खरंच काहीतरी आपण कुटुंबासाठी केलं पाहिजे असं वाटणं अजिबात जाणवत नाही. म्हणजे कुटुंब तुमचं किती जणांचं आहे? अगोदर तर जॉईंट फॅमिलीज होत्या, जॉईंट फॅमिली आपण सोडून देऊ. मग काय झालं, ह्या जॉईंट फॅमिलीच्या आता कोणत्या फॅमिली झाल्या? चौकोनी कुटुंब झालं, हम दो हमारे दो. काही घरांमध्ये ते सुद्धा नाही, हम दो हमारा एक, असं त्रिकोणी कुटुंब झालं. आणि ह्या कुटुंबाचं त्रिकोणी कुटुंबात रूपांतर होण्याच्या अगोदरही फक्त नवरा आणि बायको असे दोघंच जण असतात, म्हणजे ते दोघांचंच कुटुंब असतं. मग ह्या दोघांच्या कुटुंबामध्ये हे दोघं तरी एकमेकांना समजावून घेतात का? एकमेकांचे व्ह्यूज अंडरस्टँड करतात का? हे सुद्धा दुर्दैवानं अजिबात दिसत नाही. उलट अशा कारणांवरून भांडणं व्हायला लागतात की बरेचदा ओला टॉवेल पलंगावर टाकला त्याच्यावरून इतकं त्यांचं भांडण वाढतं अशा छोट्या छोट्या गोष्टींवरून. मग कोणीतरी तर समंजसपणा दाखवणं गरजेचं आहे ना. आणि ही भांडणं कुठपर्यंत जातात? ही भांडणं थेट डिव्होर्सपर्यंत जातात की नाही दररोज दररोजच तो ओला टॉवेल पलंगावर पाहणं मला शक्य होत नाही आणि माझं आणि त्याचं काही जमत नाही किंवा माझं आणि तिचं काही जमत नाही असं. मग या परिस्थितीमध्ये मी जे म्हणत आहे की आर्थिक सक्षमतेमुळे, वाढलेल्या वयामुळे आणि वाढलेल्या शिक्षणामुळे मॅच्युरिटी इतकी वाढली पाहिजे की स्वतःच्या भावना समजावून घेणं आणि समोरच्याच्याही भावना समजावून घेणं, आणि त्याच्यासोबतच जर आपल्याला त्याला काही सांगायचं असेल तर प्रॉपर शब्दांमध्ये समजावून सांगणं हे आपल्याला जमलं पाहिजे ना.
म्हणजे रिलेशन मेंटेनन्स हा प्रकार काय फक्त प्रोफेशनमध्येच असतो का? म्हणजे कंपन्यांमध्ये किंवा जॉबवर आपल्याला ऑफिशियली रिलेशन मेंटेन करावे लागतात, ते प्रोफेशनल स्किल आहे रिलेशन मेंटेनन्स, म्हणून तिथे आपण रिलेशन मेंटेन करण्यासाठी सगळे काही प्रयत्न करणार. मग घरातले रिलेशन्स मेंटेन करणं हे स्किल नाही का? ते सुद्धा तर स्किल आहे. म्हणजे फक्त आपण आर्थिकदृष्ट्या सक्षम आहोत म्हणून घराला लाथ मारून आपण आपलं स्वतःचं स्वतंत्र घर पण घेऊ शकतो आणि हे घर उभारू सुद्धा शकतो, म्हणून लगेच आपण तोडून टाकायचं आणि कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आपलं आपलं घर करायचं, हे बरोबर नाहीच ना. तिथे सुद्धा रिलेशन मॅनेजमेंट आलं पाहिजे की नाही? प्रोफेशनमध्येच नव्हे तर घरामध्ये उलट जास्त ते आलं पाहिजे या मताची मी आहे. कारण जेव्हा काही प्रॉब्लेम्स वैयक्तिकरित्या आपल्याला सतावत असतात किंवा प्रोफेशनलमधल्या काही प्रॉब्लेम्सचा आपल्या वैयक्तिक आयुष्यावर परिणाम होत असतो, तेव्हा हे वैयक्तिकच रिलेशन्स असतात जे आपल्याला मदतीसाठी येत असतात. म्हणून रिलेशन मॅनेजमेंटला आपण जेवढं प्रोफेशनल लाईफमध्ये महत्त्व देतो ना, तेवढंच महत्त्व आपण आपल्या आपल्या कौटुंबिक लाईफमध्ये सुद्धा दिलंच पाहिजे, आपल्या पर्सनल लाईफमध्ये सुद्धा दिलंच पाहिजे. आणि याच्यासोबत आपण ट्रूथ ऑफ थ्री साइड्स तरी बघतो का? ट्रूथ ऑफ थ्री साइड्स म्हणजे काय? अगदीच साधं की तिसरी सुद्धा बाजू पाहणं, की तो काहीतरी सांगतोय, मी काहीतरी सांगत आहे, पण ह्यातली तिसरी पण काहीतरी बाजू असू शकते, त्याचा व्ह्यू तरी समजावून घेणं हे तरी आपण ॲटलिस्ट केलं पाहिजे ना. पण तसंही न करता लगेचच आपण एकमेकांपासून दूर जाणं जे करतो आहोत ना, ते वैचारिक प्रगल्भतेचं लक्षण अजिबात नाही. म्हणून मी म्हणते की शिक्षणामुळे वाढलेल्या वयामुळे उलट आपण वैचारिकदृष्ट्या प्रगल्भ झालं पाहिजे आणि ती प्रगल्भता आपण आपल्या वागण्यातून दाखवली सुद्धा पाहिजे. प्रत्येक वेळेस म्हटलं जातं की मुलीच किती ॲडजस्ट करतात, म्हणजे ती तिचं संपूर्ण घर सोडून एका अशा फॅमिलीमध्ये जाते ज्या फॅमिलीबद्दल तिला ॲब्सोल्युटली काहीही माहीत नसतं. लग्न ठरवताना जेवढा थोडाफार परिचय होतो तेवढाच परिचय झालेला असतो. आणि अशा परिस्थितीमध्ये हिनं त्यांचंच का ऐकून घ्यायचं, त्यांच्याशीच का रुळायचं? म्हणजे मग वादावादी तिथे सुद्धा व्हायला सुरुवात होते की आम्ही तिखट सगळं खातो, यांच्याकडे एकदम फिक्कं फुसूक खातात, मग मला मला तिथे पोट भरतच नाही. मग तिथे सुद्धा कुठेतरी व्यवस्थितरित्या आपण बोलून किंवा चर्चा करून सोल्युशन काढले पाहिजे. सोल्युशन जर आपण ठरवलं तर डेफिनेटली निघतात, पण आपण सोल्युशन काढण्याचा प्रयत्नच करत नाही, हा फार वाईट मुद्दा दिसतोय. मग त्या त्याही परिस्थितीमध्ये ॲडजस्ट फक्त मुलीच करतात असं नाही आहे, तर आपण लक्षात घेतलं पाहिजे की ॲडजस्ट त्या कुटुंबाची सुद्धा करतात, मुलाकडचं कुटुंबसुद्धा ॲडजस्ट करत असतं. जसं ही एकदम कंप्लीट वेगळ्या फॅमिलीमध्ये जात असते, तसंच ती फॅमिलीसुद्धा एकदम वेगळ्या संस्कारातून वाढलेल्या, वेगळ्या कुटुंबातून आलेल्या त्या मुलीला ॲक्सेप्ट करत असते आणि तिला पूर्ण आपल्यामध्ये सामावून घेण्याचा प्रयत्न करत असते.
रेल्वेसुद्धा ट्रॅक बदलताना खडखडतेच, इथे तर संपूर्ण आयुष्यच वेगळ्या ट्रॅकवर जात आहे. त्याच्यामुळे एकमेकांना समजावून घेण्यासाठी थोडासा कालावधी तर दिलाच पाहिजे ना. पण तेवढा कालावधी न देता लगेच काही दिवसात, काही महिन्यात आपण कोणत्या तरी एका वेगळ्या डिसिजनला येत असू तर मला वाटतं त्यावर आपण पुनर्विचार केलाच पाहिजे. आणि खरंच आपण ह्या पर्सनल लाईफमधले सुद्धा रिलेशन कसे मेंटेन करता येईल त्या दृष्टिकोनातून विचार केला पाहिजे. तिथे ही बाब खरंच महत्त्वाची ठरेल की घरातल्या आवश्यक तेवढ्या बाबी प्रत्येक मुलाला किंवा मुलीला करता येतील अशा रीतीनं संस्कार आईवडिलांनी त्यांच्यावर केले पाहिजे. म्हणजे हे अभिमानानं सांगण्याची जी गोष्ट नाही आहे की आमच्या मुलीला काहीच येत नाही किंवा मुलाला काहीच येत नाही, तर आम्ही त्याला आवश्यक ते सगळं काही शिकवलेलं आहे हे अभिमानानं सांगण्याचा मुद्दा असतो. या एका मुद्द्यावर मला सांगायचं होतं. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो मी समाजात बघते आणि ज्याच्यामुळे सुद्धा मला खूप वाईट वाटतं, जी मंडळी खूप श्रीमंत असतात ती ती मंडळी त्यांच्या घरातली लग्न खूप मोठी थाटामाटात करतात, पण ज्यांच्या घरी एवढी सगळी सुबत्ता नसते ते सुद्धा थाटामाटातच लग्न करण्याचा प्रयत्न करतात. हे मला कुठेतरी खटकायला लागतं बरं का. आणि त्याच्या अगोदर आणखी एक मी मुद्दा तुम्हाला सांगते की कसं असतं, विचारांचा परिणाम आपल्या शरीरावर सुद्धा होत असतो. जर विचारांचा परिणाम शरीरावर होत असेल तर कृतींवर सुद्धा तो डेफिनेटली होतोच. मी एक जस्ट उदाहरण तुम्हाला सांगते. एक कपल होतं, त्यांचा खूप लॉंग जर्नी होता, ते फ्लाईटने फ्लाय करत होते आणि ह्या लॉंग जर्नीमध्ये त्यांनी अगोदर सगळं सांगितलेलं होतं की आम्ही कम्प्लिटली व्हेजिटेरियन आहोत, त्यांच्या पिढ्यानं पिढ्यामध्ये नॉनव्हेज वर्ज्य आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा एअर होस्टेसनी फ्लाय झाल्यानंतर एअर म्हणजे फ्लाईट फ्लाय झाल्यानंतर एक दोन तीन तासाने काहीतरी त्यांना व्हेज बिर्याणी आणून दिली, पनीर बिर्याणी. मग यांना खाताना वाटलं की पनीर काही नेहमीसारखं लागत नाही, काहीतरी वेगळं लागतंय म्हणून त्यांनी त्या कपलनी एअर होस्टेसला बोलवलं आणि विचारलं की ही पनीर बिर्याणीच आहे ना नक्की? तिनं सांगितलं हो पनीर बिर्याणीच आहे, निश्चिंतपणानं खा. या कपलनं पुन्हा ती खायला सुरुवात केली, पण समहाऊ त्यांना सतत वाटत होतं की हे पनीर पनीरसारखं नाही लागत आहे, म्हणजे भलेही ते कितीही वेगळ्या पद्धतीनं बनवलेलं असलं तरीसुद्धा हे पनीरसारखं नाही लागत आहे. त्यांनी दोन तीन वेळेस तिला विचारून खात्री केली आणि तिनं अगदी कम्प्लिटली त्यांना ॲश्युअर्ड केलं की ही पनीर बिर्याणीच आहे, तुम्ही अगदी निश्चिंतपणानं खा. शेवटी त्यांनी ती पनीर बिर्याणी खाल्ली देखील. दोन तीन तास होऊनही गेले आणि दोन तीन तासांनंतर ही एअर होस्टेस त्यांच्याकडे आली माफी मागण्यासाठी आणि म्हणाली, एक्स्ट्रीमली सॉरी, माझ्याकडून चूक झाली, पनीर बिर्याणीच्या ऐवजी मी तुम्हाला चिकन बिर्याणी दिली होती.
जेव्हा आता लक्षात आलं त्यांच्या की आपण जे खाल्लं ते पनीर नव्हतं तर ते चिकन होतं, जे आपल्या पिढ्यान पिढ्यांपासून वर्ज्य आहे आणि पुढच्याही असंख्य पिढ्या वर्ज्यच करणार आहेत. अशा परिस्थितीत पनीरऐवजी आपण चिकन खाल्लंय. म्हणजे ती बिर्याणी खाल्ल्यानंतर दीड दोन तास त्यांना काहीही प्रॉब्लेम नव्हता, ते व्यवस्थित होते. पण ॲज सून ॲज त्यांच्या लक्षात आलं की आपण खाल्लेलं काय होतं, त्या क्षणापासून या कपलनी जे उलट्या करायला सुरुवात केली, नॅचरली त्यांना उलट्या यायला सुरुवात झाली. पार त्यांचा कंप्लीट होईपर्यंत जर्नी ते सतत उलट्या करतच होते. माझा सांगण्याचा काय मुद्दा आहे, विचारांचा परिणाम आपल्या स्वतःच्या शरीरावर सुद्धा इतक्या दृश्य रूपानं होत असतो. मग विचारांचा परिणाम हा डेफिनेटली आपल्या कृतींवर सुद्धा होतोच. म्हणून मग माझं म्हणणं हे असं असतं की हे ऋण काढून सण साजरे करणं किंवा घर गहाण टाकायचं, शेताचा तुकडा विकायचा आणि मुलीचं थाटामाटात लग्न करून द्यायचं, हा अट्टाहास कशासाठी? येस, अगदी बरोबर बोललेत काका. हा अट्टाहास कशासाठी? कारण लोक नाव ठेवतील म्हणून. मग तिथे तोच तर मुद्दा येतो की लोक काय म्हणतील हे सगळे विचार आपल्या डोक्यामध्ये चालू आहेत. जेव्हा आपण असं ऋण काढून सण सण साजरे करतो आहोत, घराचा घर गहाण करून शेताचा तुकडा आपण विकून किंवा गहाण ठेवून आपण जर लग्न करतो आहोत, उद्या जर काहीतरी फायनान्शियल इमर्जन्सी आली तर हे जे लोक आपल्या लग्नामध्ये भरपूर छान जेवण करून गेले, आपलं लग्न खूप छान झालं असं आपल्याला नावाजून गेले, हे लोक आर्थिकदृष्ट्या मदत करण्यासाठी आपल्याकडे येणार आहेत का? अजिबात नाही. जेव्हा आपण फायनान्शियल अडचणीमध्ये असतो ना, तेव्हा अगदी जवळचे सुद्धा अंग काढून घेतात. आणि मग अशा लोकांना खुश करण्यासाठी किंवा त्या लोकांनी आपलं कौतुक करावं की यांच्याकडचं लग्न किती छान झालं म्हणावं आणि त्यांनी ते स्मरणात ठेवावं म्हणून असं करण्याची खरंच गरज आहे का? ज्यांना परवडतं ते डेफिनेटली करतील ना. त्यांच्याकडचे सॅलडमध्ये सुद्धा दहा दहा प्रकार असतील, स्वीटमध्ये ते पंचवीस प्रकार ठेवतील, ते करतील ना, कारण त्यांना ते परवडतं. पण ज्यांना परवडत नाही त्यांनी पण तोच प्रयत्न करणं ही बाब आपण विचार करण्याजोगी आहे. आणि इथे मग मला त्या बेंडकुळीच्या गोष्टीची आठवण येते. लहानपणी लहानपणी ही बेंडकुळीची गोष्ट वाचलेली होती. या बेंडकुळीची म्हणजे ही बेंडकुळी विहिरीमध्ये राहणारी आणि तिचं पिल्लू एकदा असंच बाहेर विहिरीच्या गेलं होतं. ह्या पिल्लाने बैल पाहिला आणि मग ते बेंडकुळीला येऊन सांगू लागलं की मी बैल पाहिला, तो बैल खूप मोठा होता. ही बेंडकुळी स्वतः फुगली आणि तिनं सांगितलं की एवढा मोठा होता का? नाही ग, ह्याच्यापेक्षा खूप मोठा होता. ती अजून फुगलं, तिनं स्वतःचं शरीर अजून फुगवून दाखवलं. एवढी मोठे होते का ते तू पाहिलेलं जे काय होतं ते? नाही नाही, ह्याच्याहीपेक्षा मोठा होता. आणि ती स्वतःचं शरीर एवढं फुगवायला गेली की ते शरीर फुगवता फुगवता ती स्वतः फुटून मरण पावली.
खरंच समाजामध्ये वावरत असताना असेही बरेच पालक दिसतात ज्यांनी आपल्या मुलीचं लग्न अतिशय थाटामाटात लावलेलं असतं, याच कारणासाठी की लोक काय म्हणतील जर व्यवस्थित केलं नाही तर, किंवा मग लोकांनी अगदी भरपूर वर्ष हे लग्न लक्षात ठेवलं पाहिजे, ह्या लग्नातलं पदार्थ लक्षात ठेवले पाहिजे वगैरे वगैरे, बरेच काय काय आयडियाज त्यांच्या डोक्यामध्ये असतात अशा वेळेस. आणि मग नंतर ते कर्ज फेडता फेडता त्यांच्या नाकी नऊ यायला सुरुवात होते, किंवा दुर्दैव त्याच्याही पुढे असं काहीतरी असतं की असं काहीतरी घडतं की ही मुलगी घरी परत येते आणि मग आता तिला तिच्या पायावर उभं करण्यासाठी तिचं शिक्षण करण्या इतपतसुद्धा पैसे ॲव्हेलेबल नसतात. सो पुन्हा एकदा जेव्हा आपण थाटामाटात लग्न करायचं असं म्हणायला लागू ना, तेव्हा खरंच ते आर्थिकदृष्ट्या आपल्याला परवडतं का हे आपण बघितलंच पाहिजे. आणि आजच्या या निमित्ताने ह्या दोन बाबी तुमच्यासमोर सांगणं मला खूप महत्त्वाचं वाटत होतं आणि त्याच्यावर खरंच मी सांगते म्हणून तुम्ही ऐकावं आणि मान्य करावं असं माझं अजिबात म्हणणं नाही, पण व्हॉल्टेअरचं एक विधान तुमच्या लक्षात आणून देते. व्हॉल्टेअरने असं सांगितलं होतं, खूप मस्त विधान आहे बरं त्याचं, मला फार आवडतं. हे व्हॉल्टेअर असं म्हणाले होते की तुझं मत मला मान्य जरी नसलं तरी सुद्धा तुला तुझं मत मांडता यावं याच्यासाठी तुझ्या बाजूनं लढायला मी तयार आहे. म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्याची गळचेपी वगैरे वगैरे जे म्हटलं जातं ना, तर खरंच अभिव्यक्ती स्वातंत्र्य व्यवस्थितरित्या वापरता यावं याच्यासाठी केवढ्या लेवलचा विचार व्हॉल्टेअरनी केला की मला तुझं मत मान्य नाहीये तरीसुद्धा तुला जर तुझं मत कोणी मांडू देत नसेल तर तुझ्या बाजूनं आणि त्यांच्या विरोधात मी स्वतः लढणार आहे, असं व्हॉल्टेअर सांगतात. आणि अर्थात व्हॉल्टेअर एवढा खूप म्हणजे त्यांच्याशी मी अजिबात कंपॅरिझन करत नाही आहे, पण मला फक्त एवढंच सांगायचं आहे या निमित्तानं की लगेच पटलं किंवा नाही पटलं म्हणून झुगारून देण्याच्या ऐवजी मी जे मुद्दे मांडले त्याच्यावर किमान विचार तरी करावा आणि अर्थातच विचार केल्यानंतर तुम्ही योग्यच डिसिजन घ्याल याच्याबद्दल मला पूर्ण खात्री आहे. Thank you so much.